महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाच्या जनरल सेक्रेटरीपदी रामण्णा गायकवाड यांची निवड. महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाची वार्षिक सर्वसाधारण सभा रविवार दिनांक 11 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास सोलापूर महानगरपालिकेच्या हिरवळीवर खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. यावेळी महासंघाच्या विविध पदाधिकाऱ्यांच्या निवडी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर यांच्या उपस्थितीत करण्यात आल्या. या प्रसंगी महासंघाच्या जनरल सेक्रेटरीपदी दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोळकोटे येथील रहिवासी रामण्णा नामदेव गायकवाड यांची निवड करण्यात आली. यावेळी सर्व नूतन पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रासह शाल आणि श्रीफळ देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर यांच्यासह राज्य सरचिटणीस बोधीप्रकाश गायकवाड, उपाध्यक्ष रमेश लोखंडे, जिल्हाध्यक्ष प्राध्यापक युवराज भोसले, जिल्हा सरचिटणीस रवी देवकर, जिल्हा संघटक दाऊद अत्तार, अन्य पदाधिकारी आणि सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्य सरचिटणीस बोधीप्रकाश गायकवाड, उपाध्यक्ष रमेश लोखंडे, जिल्हाध्यक्ष प्राध्यापक युवराज भोसले, जिल्हा सरचिटणीस रवी देवकर, जिल्हा संघटक दाऊद अत्तार यांच्यासह जिल्हा संघटक दाऊद अत्तार यांच्यासह अन्य पदाधिकारी आणि सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जबाबदारी माझ्यावर टाकलेली आहे. मी या ठिकाणी सर्वांना शब्द देतोय की या संघटनेला सोबत काम करून आमच्या ज्या प्रश्न आहेत, ज्या समस्या आहेत, ते आपण समाधान करण्यासाठी किंवा ते प्रश्न सोडवण्यासाठी आपण मी कायम काम करत राहीन आणि आता जी दिलेली जबाबदारी आहे ते नेटाने पार पाडेन आणि शेवटपर्यंत अण्णासाहेब भालशंकर सरांच्या सोबत त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांच्या सावलीला राहून मी काम करेन संघटनेचा. या ठिकाणी सर्वांना मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. जबाबदारी दिलेली आहे तर मला थोडासा एक विनंती करतोय, माझं खाजगी काम आहे, थोडासा माझा एक या ठिकाणी कार्यक्रम आहे, त्यासाठी मी जरा मला परवानगी मिळावी असं मी विनंती करतोय आणि मी रजा घेतो या ठिकाणी. धन्यवाद.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.